लोकसभेतील एकशे शेहेचाळीस खासदार निलंबनाबाबत महिलांचे निषेध आंदोलन लोकसभेत झालेल्या एकशे शेहेचाळीस खासदारांच्या निलंबनाविरोधात मुंब्रा येथे सामाजिक कार्यकर्त्यांकडून निदर्शने करण्यात आली आहेत एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन करणे याचाच अर्थ ज्यांच्या मतावर ते निवडून आले त्या तमाम भारतीय नागरिकांचा अपमान व त्यांचा अधिकार काढून घेण्यासारखं असून हे लोकशाहीची हत्या करण्याचा कट कुठेतरी सरकार करत असल्याचं आंदोलनकांनी सांगितलं आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क मुंब्रा ठाणे टीव्ही मध्ये काय आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे कारण की तिथे पार्लिमेंटमध्ये जे डेमोक्रेसीची हत्या होत आहे त्यासाठी आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे पार्लिमेंटमध्ये लॉज आर मेड तिथे जिथे लॉज बनतात तिथेच डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनची कॉन्स्टिट्यूशनचा एवढा दुरुपयोग होत आहे मग त्यासाठी आम्ही इकडे उपस्थित झाले त्याची त्यांची काय माग होती त्यांना फक्त डिबेट करायचा होता म्हणजे आत्ता मेजॉरिटीमध्ये जे लोक बसलेले आहे पॉवरमध्ये जे लोक बसले त्यांना अपोजिशन्स नको आहे हॅ ना त्यांना अपोजिशन नको आहे तुम्ही मला प्रश्न विचार करणारा मी तुमच्या मागे ईडी लावेल मी तुम्हाला आतंकवादी घोषित करणार आहे मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे त्यांची त्यांची अशी भूमिका मला असं वाटते त्यांची आता विचार आता असे चालले की मी तुम्हाला ईडी मी तुमच्या मागे ईडी लावणार मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे आणि मला जे करायचं आहे मी ते करणार आहे तुम्ही मला प्रश्न करू नका तुम्ही फक्त मला विचारा मी आम कसे खातात मी किती तास झोपतात आम्ही किती तास झोपतात तसे क्वेश्चन्स त्यांना त्यांना जास्त आवडते मला असं वाटते देशात काय चाललं आहे त्यांना त्यासाठी डिस्कस नाही करायचं आणि आपण केला मग त्यां तो आपल्याला सस्पे ते तो ते लोक तुम्हाला सस्पेंड करेल मग त्यासाठी आम्ही इकडे उभे आहे की असं होऊ शकत नाही हमारी कंट्री डेमोक्रेसी इट्स अ डेमोक्रेटिक कंट्री से अबाइड ढोके हो चलती आहे सारी चीज़ें बरं तर तुम्हाला डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करावं लागेल आणि आम्ही सुप्रिया सुले ताई बरोबर गंभीरपणे उभे आहे त्यांच्याबरोबर ज्या जे लोक सस्पेंड झाले त्यांच्याबरोबर आम्ही गंभीरपणे उभे आहे आणि विलाव आर कंट्री विलाव आर डेमोक्रेसी वी विल ऑलवेज स्टँड बाय इट आता किती महिन्यापासून हे सगळं आपल्याला बघावं भेटते पार्लिमेंटमध्ये विधानसभामध्ये आपल्याला बघायला भेटते की कसे एम पीज एम एल एला कसे शिव्या देतात तुम्ही पार्लिमेंटमध्ये जे सर्वात सेफ आपण म्हणतो ना तिथेच लॉ लॉ फॉर्म्स लॉ फॉर्म होत आहे ना तिथे एवढे मोठे लोक सेफ नाही आहे मग आम लोकांना काय करायचं आहे आम लोकां जे आम पब्लिक आहे त्यांच्यासाठी मी विचार करून खूप अपसेट आहे किंवा आम लोकांना आता काय होणार आहे आम लोकांचं आता काय होणार आहे कारण की तुम्ही ज्या लोकांना असा सस्पेंड केला आहे तो तुम्ही वन फोर्टी वन लोकांची आवाज दबावण्याचा प्रयत्न नाही केला आहे त्यांचे मागे जे लाखो लोक आहे ना ज्यांनी त्यांना वोट करून तिथे बसवलं आहे तुम्ही त्यांची आवाज दबावण्याचा प्रयत्न करत आहे तुम्ही भारतीय नागरिकांची आवाज दबावण्याचा प्रयत्न करत आहे कारण की जे लोक जो वन फोर्टी वन लोक आहे ना तिथे तुम्ही कसं एम पी आहे ते लोक पण तसंच एम पी आहे मेजॉरिटी मध्ये आहे म्हणून तुम्ही काय पण करू शकता का काय पण करू शकता तुम्ही मेजॉरिटी मध्ये आहे म्हणजे तुम्ही काय पण करू शकता ते लोक पण एम आहे ना ते लोक पण खासदार आहे त्याच प्रोसिजरला फॉलो करून तो ते लोक पण तिथे बसतात ना मग तुम्ही हाऊ कॅन यू सो इझिली सस्पेंड देम वेन द प्रोसेस ऑफ विनिंग इज सो टफ तुम्ही वन फॉर्टी वन लोकांच्या मागे जे जे नागरिक आहेत त्यांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा आम्हाला मंजूर नाही आहे आम्ही गंभीरपणे आमचा निषेध जाहीर करत आहे यासाठी